हिंदू धर्मशास्त्रानुसार मृत व्यक्तीच्या दागिन्यांचे काय करावे, ते कोणी वापरावे? हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टीविषयक सविस्तर माहिती दिली आहे. त्यामध्ये हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्याशी संबंधित सर्व वस्तू दान किंवा नष्ट कराव्यात. परंतु काही महत्त्वाच्या आणि महागड्या गोष्टी आहेत ज्या दान करण्यास किंवा नष्ट करण्यास मनुष्य कुचराई करीत असतो. आम्ही दागिन्यांबद्दल बोलत आहोत. जर ती व्यक्ती एक स्त्री असेल तर तुम्ही अंदाज लावू शकता की तिच्यामध्ये असलेल्या दागिन्यांची संख्या खूप जास्त असेल. मग त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या या दागिन्यांचे काय करायचे? ते वापरले जाऊ शकतात आणि तसे असल्यास त्याचे परिणाम काय असू शकतात? असे अनेक प्रश्न मनात निर्माण होत असतात. मात्र शास्त्रानुसार जेव्हा माणूस मरतो तेव्हा तो या जगात निष्क्रिय होतो आणि त्याचा आत्मा देखील भौतिक शरीर सोडून दुसऱ्या जगात जातो. त्यामुळे त्या व्यक्तीशी संबंधित गोष्टीची ऊर्जा गमावून बसते. दुसऱ्या शब्दात मृत व्यक्तीप्रमाणे त्याच्याशी संबंधित गोष्टी देखील त्याचे जीवन गमावतात. अशा परिस्थितीत त्या मृतकाच्या गोष्टीचा वापर केल्यास तर तुमची सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जेमध्ये देखील बदलू शकते. जे लोक धार्मिक शास्त्रावर विश्वास ठेवतात आणि ते मृत व्यक्तीशी संबंधित जवळजवळ प्रत्येक वस्तू नष्ट करून टाकण्यास तयार होतात. परंतु काही लोक तरीही त्याच्या स्मृती म्हणून काही गोष्टी त्यांच्याकडे ठेवतात, परंतु त्यांना त्यांच्याकडून उचललेले पाऊल माहीत नसते. त्यामुळे मृत व्यक्तीच्या वस्तू नष्ट करणे किंवा दान करणे योग्य ठरेल. परंतु मृत व्यक्तीशी संबंधित त्या वस्तू, सोन्या चांदीचे दागिने दान आणि नष्ट करता येत नाहीत. अशा स्थितीत गरुड पुराणात एक सल्ला देण्यात आला आहे. त्यानुसार मृत व्यक्ती तुमचे वडील, भाऊ, बहीण किंवा आई असो, परंतु ते दागिने मृत्यूच्या वेळी मृत व्यक्तीच्या अंगावर नसतील तर अशा परिस्थितीत ते कुटुंब किंवा जवळच्या नातेवाईकांमध्ये वाटून घेऊ शकता. तसेच एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूचा अंदाज न आल्यास किंवा अधिक वेदनादायक असल्यास कुटुंबातील कोणत्याही सदस्यास पैंजण, चेन, अंगठी यासारखे दागिने देता येतील. आणि जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक वापरासाठी अशा वस्तू आणण्याचा विचार करत असाल तर तुम्ही सोनाराकडे जाऊन त्या जुन्या दागिन्यांऐवजी काहीतरी नवीन करून घेऊ शकता. जर तुम्हाला एखाद्या मृत व्यक्तीचे दागिने भेट म्हणून मिळाले असतील तर अशा परिस्थितीत मृत व्यक्तीने कोणत्याही जादुई विधीमध्ये किंवा करणे वगैरे यामध्ये भाग घेतलेला नाही हे माहीत असणे आवश्यक आहे, कारण असे केल्याने तुमचा जीव धोक्यात येऊ शकतो. पण जर तो दागिना एखाद्या स्त्रीचा मंगळसूत्रासारखा असेल जो मृत व्यक्तीने आयुष्यभर अतिशय काळजीपूर्वक जपून ठेवला असेल आणि स्वतःपासून कधीही बाजूला केला नसेल तर तो नष्ट करणे तुमच्या हिताचे आहे. याशिवाय एक उपायही समोर येत असतो. मृत व्यक्तीचे दागिने पवित्र पाण्यात रात्रभर ठेवल्यानंतर ते वापरता येतात.
तसेच मृत व्यक्तीला आवडलेल्या आणि अनेकदा वापरल्या जाणाऱ्या गोष्टीचा वापर करू नका, कारण असे मानले जाते की त्या गोष्टी त्याची वैयक्तिक ऊर्जा दीर्घकाळ साठवून ठेवतात. पण हो, असे असूनही जर तुम्हाला त्याचा वापर करायचा असेल तर त्याची एक कल्पना गरुड पुराणात देण्यात आली आहे, ज्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. त्या वस्तू मृत्यूनंतर 40 दिवस मृत व्यक्तीच्या ऊर्जेद्वारे संरक्षित केले जाते. आम्ही तुम्हाला हेही सांगतो की जर तुम्ही मृताचे दागिने विकून पैसे गोळा केलेले असतील तर तुम्ही ते पैसे कधीही स्वतःसाठी वापरू नका, कारण तो पैसा तुम्हाला सुखी ठेवणार नाही. त्यामुळे काही चांगल्या कारणासाठी याचा वापर करा.